माहूर येथील दत्तशिखर घाटातील गरुड गंगेच्या पुलाजवळ शुक्रवारी एकोणवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास चालकाचा ताबा सुटल्याने तीन चाकी वाहन झाडावर जाऊन आदळले. त्यात चालकासह तिघे भाविक जखमी झाले. श्री रेणुका मंदिरापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर झालेल्या अपघातात चालक विजय मारुती मुजमुले वय बेचाळीस वर्ष, कैलास सीताराम अडकिने वय तीस वर्ष, गोविंद अडकिने वय पासष्ट वर्ष व उत्तम शंकर अडकिने वय साठ वर्ष, राहणार डोंगरगडा, जिल्हा हिंगोली हे भाविक जखमी झाले. त्यांना मनोज कीर्तने, विनोद भारती व विनोद जाधव यांनी रेणुकादेवी संस्थानच्या रुग्णवाहिकेने ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. जखमींवर डॉक्टर महेश मुंगळकर व डॉक्टर जावेद वसीम यांनी प्राथमिक उपचार करून विजय मुजमुले, कैलास अडकिने व गोविंद अडकिने यांना पुढील उपचारार्थ यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात हलविले आहे. संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपिल बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.